MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
मारेगाव तालुक्यात आला ठेकेदारीला ऊत. राजकीय पुढाकारांसोबत दिसत आहेत पांढरकवडा परिसरातील ठेकेदार. मारेगाव तालुक्यामध्ये ठेकेदारीला ऊत आला असल्याचे दिसत आहे. प्रत्येक राजकीय पक्षाचे पुढारी ठेकेदारीमध्ये उतरले असून त्यांच्या जोडीला पांढरकवडा परिसरातील ठेकेदार उतरल्याने पंचायत समितीमध्ये यांची जुगलबंदी पाहायला मिळत आहे. मारेगाव तालुका हा आदिवासी बहुल तालुका आहे. या तालुक्याला मागास तालुका म्हणूनही संबोधले जाते, परंतु या तालुक्यामध्ये ठेकेदारीचे पीक मोठ्या प्रमाणात आल्याचे दिसून येत आहे. मारेगाव हे तालुक्याचे ठिकाण असल्याने येथे नगरपंचायत अस्तित्वात आहे. या नगरपंचायतमध्ये असलेले अनेक सभासद हे ठेकेदारीमध्ये उतरल्याचे दिसून येत आहे. नगरपंचायतमध्ये असलेले नगरसेवक हे राजकीय असल्याने आपल्या पक्षाच्या वतीने येथे काही निधी आणतात. मग हा आणलेला निधी स्वतःच ठेकेदारी काम करून खर्च करण्याचा सपाटा सुद्धा नगरपंचायतमध्ये दिसून येत आहे. तसेच हेच नगरसेवक ग्रामीण भागात सुद्धा ठेकेदारी करीत असून यामध्ये सुद्धा निकृष्ट दर्जाची कामे करून भ्रष्टाचार करीत आहे. मारेगाव पंचायत समितीचा आवार सुद्धा ठेकेदारांनी फुललेला दिसतो. सायंकाळच्या वेळेस येथे ठेकेदारांची मोठी गर्दी झालेली असते. पंचायत समितीमध्ये सुद्धा राजकीय पक्षाचे नेते पुढारी हे सुद्धा ठेकेदारी करीत असल्याचे निदर्शनास येत आहे. कोणतेही काम आले की प्रथम ते आपल्या नेत्यांमार्फत पंचायत समितीमध्ये फोन करून काम स्वतःकडे घेण्याचे प्रयत्न करतात. मारेगाव तालुक्यात ठेकेदार कमी होते म्हणून की काय, येथील काही अभियंत्यांनी पांढरकवडा परिसरातून ठेकेदारांची आयात केल्याचेही दिसून येत आहे. त्यामुळे मारेगाव तालुक्यातील काही ठेकेदारांना वगळून आपल्या मर्जीतील पांढरकवडा परिसरातील ठेकेदारांना येथील अभियंतेही काम देत असल्याचे दिसून येत आहे. याकडे मलिंदा मिळतो म्हणून की काय प्रशासन सुद्धा लक्ष देत नाही. त्यामुळे ठेकेदारांचा विषय सुद्धा तालुक्यात मोठ्या चवीने चर्चिला जात आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon.